नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला प्रिन्स कट 34 साईजची पेपर कटिंग पाहिजे आहे, तर अगदी परफेक्ट कटिंग आहे. तर तुम्हीही तुमच्या ब्लाऊज 34 साईजचा असेल तर या पद्धतीने नक्की ब्लाऊज पेपर कटिंग करून किंवा ब्लाऊज कट करून पाहायचा आहे आणि त्याची टिचिंग करून पाहायची आहे. अगदी तुम्हाला सविस्तर माहिती मराठीमध्ये मी देत असते. तर तुम्हाला बऱ्याच जणींना काय होतं की प्रिन्स कट ब्लाऊज शिवण्याची खूप इच्छा असते, पण परफेक्ट ब्लाऊज कुठे शिकायचं हे प्रश्न पडतो. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटद्वारे सांगू शकता तुम्ही की तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज टीच केल्याच्या नंतर बसला का नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की कट करून स्टिच करून पाहायचं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि बेलचं बटन दाबायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात या पद्धतीने आपण न्यूज पेपर घेतलेला आहे. ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवलेली आहे, बंद बाजू आपल्याकडच्या साईडने ठेवलेली आहे. आता प्रत्येक वेळेस आपण 34 साईजचा पाहिलेला आहे कटोरी ब्लाऊज प्रिन्स फोर टक्सचा, आज आपल्याला पाहायचा आहे प्रिन्स कट. आता उंची आपल्याला इकडच्या साईडने टाकून घ्यायचं आहे. तर आपण सिंगल पार्ट काढत असतात, पाठीमागलचा पार्ट जो आहे तो या साईडने काढत असतात आणि वरचा जो पुढचा पार्ट आहे तो आपण या साईडने काढत असतात. तर आता इथे काय करायचं आहे आपल्याला, आपण तयार उंची तुमची जितकी आहे तितकी उंची टाकून घ्यायची आहे. इथे मी 13 उंचीचा दाखवत आहे तुम्हाला, 13 प्लस 1 इंच. प्रत्येक ब्लाऊजमध्ये किती घ्यायचा आहे, पाठीमागलचा भाग असेल तर 1 इंच घ्यायचा आहे. कटोरी ब्लाऊज फोर टक्स ब्लाऊज असेल त्यावेळेस तुम्हाला पुढचा भाग जो आहे तो 1.5 इंच घ्यायचा आहे. पाठीमागलचा आपल्याला एकच घ्यायचा आहे, फक्त आपल्याला क्रॉसपट्टी ज्या ब्लाऊजला असते त्यासाठी अर्धा इंच पुढचा भाग घ्यायचा असतो. आता त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. 34 साईजला चौथा भाग किती येतो, 8.5. 8.5मध्ये मार्क केलेला आहे, तिथून आपल्याला मार्जिनसाठी 2 इंच, टोटल आपली घडी होणार आहे 10.5. आता इथे आपण 14.5वर जिथे मार्क केलेला आहे तिथे आपल्याला 10.5वर मार्क करायचा आहे आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट व्यवस्थित आलेला आहे का हे चेक करायचं आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपल्याला हा परफेक्ट करून घ्यायचा आहे आणि सरळ रेषा जी आहे ती या पद्धतीने आपल्याला आखून घ्यायची आहे. पाहू शकतात आपण आता हा कोणता घेणार आहे? Prince cut. आता प्रिन्स कटला आपण पूर्ण उंची, तयार उंची किती 13 घेतलेली आहे. 13 मध्ये आपल्याला 1 इंच मिळून 14 वर मार्किंग करायचे आहे. तसंच या साईडलाही आपल्याला 14 वर मार्क करायचा आहे आणि सरळ रेषा जी आहे ती या पद्धतीने आपल्याला 14 वर मार्किंग करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही कटोरी ब्लाऊज करता त्यावेळेस तुम्हाला कटोरी आणि फोर टक्स त्यावेळेस तुम्हाला 14.5 घ्यायचे आहे. आता आपल्याला पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे 5.25. 34 साईजला पूर्ण शोल्डर किती घ्यायचा आहे? 5.25. गळा रुंदी घ्यायची आहे 2.25. 2.25 वर एक मार्क करायचा आहे. पूर्ण मोंड्याची उंची जी आहे ती 34 साईजला 5.25च येणार आहे या पद्धतीने. आता इथेही आपण 5.25 वर मार्क करायचा आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्या 34 साईजपर्यंत मोंडा आणि शोल्डर 28, 30, 32 आणि 34 या तीन ब्लाऊजला आपल्याला शोल्डर आणि मोंडा सेम येणार आहे. आणि इथून 36 म्हणजे 34च्या पुढचे जे मापे आहेत 36, 38, 40 हे जे आहेत इथे आपलं शोल्डर चेंज होणार आहे, मोंड्याची उंची तुम्हाला साईजनुसार होणार आहे. आता आपल्याला पुढचा गळा जो आहे तो आपल्याला कटोरी ब्लाऊजमध्ये किती घेतात आपण 5.5. आता याला आपल्याला किती घ्यायचा आहे आपल्यावर डिपेंड राहणार आहे. तुम्हाला पुढचा गळा डीपमध्ये पाहिजे किंवा कमी पाहिजे हे ते तुमच्यावर डिपेंड असतं. आता इथे मी 6चा घेणार आहे. 6वर घेतल्याच्या नंतर खालच्या साईडनं आपण घेणार आहेत 2.5 आणि वरचा आपला किती आहे 2.25. इथे आपण 2.5 का घेतलेला आहे तर ज्यावेळेस तुम्हाला गोल आकार पुढच्या साईडला द्यायचा आहे त्याच्यामुळे आपण इथे 2.5 घेतलेला आहे आणि त्याला गोल राऊंड मारून घेतलेला आहे. याच्यापेक्षाही तुम्ही डीपमध्ये गळा घेऊ शकता. त्यानंतर पाठीमागीलची मोंडेची खोली आहे आपली 1.25 किती आहे या कोपऱ्यापासून इकडे आपल्याला 1.25 घ्यायचे आहे आणि इथून आपल्याला 0.75 घ्यायचे आहे. त्यानंतर 5.25 आहे. ह्या 5.25चा आपल्याला मध्य काढायचा आहे. 5.25चा मध्य किती येतो तर 2.5 आणि 1 रेषा. छातीचा चौथा भाग आहे आपला 8.5 वर एक मार्क करायचा आहे आणि हा आपला पाठीचा जो भाग आहे अशा रीतीने गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा पुढचा जो आहे पुढचा मोंड्याचा आकार जो आहे आपल्याला हा मध्य केलेला आहे. मध्यापासून आपल्याला इथे 0.25 इंच आतमध्ये घ्यायचा आहे आणि या पद्धतीने असा इथे मिळवून घ्यायचा आहे. हा झाला आपला पुढचा, हा झाला पाठीमागलचा. ह्या दोन्हीमधलं अंतर जे आहे ते तुमचं अर्धा इंच कंपल्सरी आलं पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला प्रिन्स कट कट करायचा आहे. तर हा इथला जो आडवा टक्स आहे तो आपल्याला कटोरी ब्लाऊज तुमची कितीची असते, आता 34 तर तुम्हाला कटोरी कितीची असते, 5.25. 5.25 म्हणजे आपल्याला पाहू शकतात हा झाला आपला 5.25. 5.25चं जर हाफ केलं तर आपला पॉईंट हा किती येणार आहे, 2.5 आणि 1 रेषा येणार आहे. तर 2.5 आणि 1 रेषा आल्याच्या नंतर आपल्याला इथे अर्धा इंच शिलाईसाठी लागणार आहे 3 आणि 1 रेषा, आणि तिथून आपल्याला 3.75चा 1 रेषा कमी, तर आपल्याला या पद्धतीने इथे 3.75ला 1 रेषा कमी इथे मार्क करायचा आहे. 3.75ला 1 रेषा कमी. अशा रीतीने आपण उभा टक्स जो आहे तो घेणार आहेत आपण 4. आता हा टक्सही तुमच्यावर अवलंबून आहे, उंची जशी वाढेल तसा हा टक्स तुमचा कमी जास्त होणार आहे. आता हा 13 उंचीचा आहे, त्याच्यामुळे आपण किती घेतलेला आहे, 4 किंवा 4 घेतलेला आहे. 13.5 असेल तर 4.5 येणार आहे. इथं तुमची उंची 14 तयार असेल तर इथे तुमचा 5चा टक्स, जशी उंची वाढेल तसा हा टक्स तुमचा वाढणार आहे. कारण इथल्या वरच्या पॉइंटने आपल्याला कटोरी कुठे आहे तुमची, कटोरीचा टक्स तुमचा कितीवर येत असतं त्याच्यावर डिपेंड राहतो. आता कंपल्सरी 10पर्यंत तुमचा कटोरीचा टक्स येत असतो, चेस्ट असते, त्याच्यामुळे आपला इथं परफेक्ट 10वर आलेला आहे, पाहू शकता अशा रीतीने. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, हा मध्यापाशी एक मार्क करायचा आहे पाव इंचावर, या साईडला पाव इंचावर एक मार्क करायचा आहे. आणि हा जो मधला पाव इंच आहे तो आपल्याला इथे मिळवायचा आहे. कुठे मिळवायचा आहे, हे पहा अशा रीतीने इथे मिळवायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे 3 वर एक मार्क करायचा आहे आणि हा जो पाव इंच आहे हा पाव इंच इथे मिळवायचा आहे, हा पाव इंच इथे मिळवायचा आहे. ही कशासाठी घेतलेला आहे आपण, तर हा आपल्याला इथे पफ जो आहे तो खूप छान मध्ये यावा त्यासाठी आपण इथे या पद्धतीने असा हा आकार घेतलेला आहे. आपला कट कुठे होणार आहे, हा एक कट होणार आहे आपला, हा एक कट होणार आहे. त्यानंतर आपल्याला पाठीमागलचा इथं कमरेचा आणि पुढचा कमरेचा भाग जो आहे तो 10 वर घ्यायचा आहे, म्हणजे आपले अर्धा इंच कंबर मायनस होत असते. या पद्धतीने आपण इथे अर्धा इंच मायनस केलेलं आहे, पाहू शकता. आता इथे आपल्याला 1.5 इंच या साईडने घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला असं नॉर्मलमध्ये असा सेप आकार देऊन घ्यायचा आहे. गोल जो आकार आहे ते या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा रीतीने. त्यानंतर आपला इथे किती गेलेला आहे, आता हा भाग जो आहे तो 0.75चा अंतर गेलेला आहे. आपलं 0.75 इथलं अंतर गेलेलं आहे, वेस्ट गेलेलं आहे. शिलाईसाठी आपल्याला किती लागणार आहे, या साईडने अर्धा इंच, त्याच्यामुळे आपल्याला टोटल इथे किती घ्यायचं आहे, 1.25. किती घ्यायचं आहे शिलाईसाठी सहित घ्यायचं आहे आपल्याला 1.25. इथलं 1.5 गेल्याच्या नंतर आपल्याला हा जो कमरेचा भाग आहे इथून आपल्याला 1.5 इंच या साईडने घ्यायचं आहे. पाहू शकता अशा रीतीने आपण इथे 1.5 इंच घेतलेला आहे आणि इथून आपण हा सरळ रेषा जी आहे ती अशा रीतीने आपली येणार आहे. तर पाहू शकतात अशा रीतीने आपली ही प्रिन्स कटचा आकार जो आहे तो झालेला आहे. हे पहा, आता हा आपण कट करून घेणार आहे. तर आपण सिंगल पार्ट अगोदर हा वरचा भाग कट करणार आहे, पाठीचा मोंढा कट करणार आहे. शोल्डर तुमचं या साईडने आहे त्याच्यामुळे इथे शोल्डर तुम्ही तुमचं उतरल्या जातं, बऱ्याच जणींचं शोल्डर उतरतं, त्यासाठी आपल्याला असं क्रॉसमध्ये इथे घ्यायचं आहे आणि हा आपण शोल्डर कट करून घेणार आहे. इथून आपल्याला सिंगल पाठीचा भाग वेगळा करायचा आहे, पुढचा भाग वेगळा करायचा आहे आणि इथे छोटासा आपण खालच्या पेजवर आपण मार्क करून घेणार आहे. तर हे आता कट करून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण आता इथे हे पार्ट जे आहेत ते वेगळे वेगळे करून घेणार आहेत. इथे अशा रीतीने आपण हे पार्ट वेगळे केलेले आहेत. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हा जो भाग आहे तो आपल्याला इथे मार्क करायचा आहे आणि हा जो पॉइंट आहे तो आपल्याला इथे मार्क करायचा आहे. म्हणजे आपला हा पाठीचा जो भाग आहे तो परफेक्ट कट होत असतो. तर अशा रीतीने आपण इथे सरळमध्ये या रेषेत आखून घेणार आहे आणि हा कट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा आपण कट केल्याच्या नंतर आपल्याला गळा रुंदी किती घेतलेली आहे पाहू शकतात. गळा रुंदी 2.25 घेतलेले आहे. तर इथे आपण गळा रुंदी 2.25ची घेतलेली आहे. पाठीमागलचा गळा जो आहे तो तुमचा 9.5 असेल, तयार तुम्हाला जितका पाहिजे तितका तुम्ही घेऊ शकता. इथे मी 9.5 घेणार आहे. 9.5 वर मार्क केलेला आहे आणि 9.5 पासून आपल्याला 2.5 वर डीपमध्ये पाहिजे आहे. तसंच आपण पुढचाही घेतलेला आहे त्याच पद्धतीने आणि सरळ रेषा आखून घेणार आहे. अशा रीतीने आपण सरळ रेषा आखून घेतलेले आहे. इथे तुम्हाला चौकोनीही गळा कट करायचा असेल तर तुम्ही चौकोनीही करू शकतात किंवा तुम्हाला गोल आकार करायचा असेल तर गोलही करू शकतात किंवा तुम्हाला पंचकोनी करायचा असेल, पान आकार करायचा असेल तर तोही तुम्ही करून घेऊ शकता. तुमच्यावर डिपेंड राहणार आहे की तुम्हाला कोणता गळा कट करायचा आहे. आता हा गळा कट करायचा आहे, हा भाग कट करायचा आहे. हे पहा, आता हा आपण कट केलेला आहे, हे साईडला ठेवायचं आहे आणि हे पूर्ण पॅटर्न जे आहे आखून घेतलेलं, हा मोंढा, हा साईड पीस, हा सर्व आपण कट करून घेणार आहे. तर पाहू शकतात अशा रीतीने आपला हा आकार जो आहे तो खूप छान मध्ये आलेला आहे. तर या पद्धतीने पुढचा भाग आपण कट केलेला आहे. आता राहिलेला आहे आपला बाही कटिंग. तर याच्यामध्ये प्रिन्स कटमध्ये फक्त तुम्हाला बाहीची कटिंग करायची आहे, कटोरी वगैरे कट करायची नसते. तर आता बाही ही तुम्ही जसं की आपण प्रत्येक ब्लाऊजमध्ये 34 साईजला कशा पद्धतीने बाही कटिंग करत असतात ते तर नेहमी तुम्हाला दाखवलेच आहे. तरीही मी तुम्हाला इथे बाहीची लांबी जी आहे ती तुम्हाला 4 ठेवायची असेल, 5 ठेवायची असेल तर तुम्ही तुमच्यावर डिपेंड राहणार आहे की तुम्हाला किती लांबी पाहिजे आहे. तर इथे मी 5 घेणार आहे, आज जे आहे ती 5 घेणार आहे. त्याच्यामध्ये अस्तरच्या ब्लाऊजसाठी आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे शिलाईसाठी. साधा ब्लाऊज पीस असेल तर कंपल्सरी तुम्हाला 1.5 घ्यायचा आहे. 8.5 छातीचा चौथा भाग आहे, अर्धा इंच मिळून आपल्याला 9 घ्यायचे आहे बाही घडी. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. खूप छोटे छोटे जी गोष्टी आहेत, ज्यावेळेस तुम्ही 1.5 इंच मार्जिन घेत असतात एक्स्ट्रा, त्यावेळेस तुम्हाला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हे पहा, अशा पद्धतीने आपण या घडी मारून घेतलेली आहे. तर तुम्हाला 2 इंच जर इथं मार्जिन घेतली तुम्ही तर अर्धा इंच मिळून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही 1.5 इंच घेतात त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भाग बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. आता इथे कॅप हाईट जी आहे ती घेणार आहे मी 2.75 आणि इथे घेणार आहे 9चा मध्ये किती होतो, हा 9 आहे, 9चा मध्ये आपल्याला 4.5 वर मार्क करायचा आहे, तो परफेक्ट झालेला आहे. आणि हा मध्ये जो आहे इथून आपल्याला 2.75 वर एक मार्क करायचा आहे आणि याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. किती करायचे आहे, 3 भाग अशा रीतीने. आता इथून आपल्याला मार्जिनसाठी किती घेतलेला आहे आपण, 2, तर आपल्याला इथंही 2च घ्यायचं आहे. हे पहा अशा रीतीने. आणि इथे आपल्याला घ्यायचं आहे दंड फिटिंग 6, तिथून आपल्याला 2 इंच अशा पद्धतीने आपण इथे मिळून घेतलेला आहे. पाठीचा जो भाग आहे तो अशा रीतीने आपण इथे या पद्धतीने घ्यायचा आहे. पुढचा मोंड्याचा आकार जो आहे तोही अशा रीतीने घ्यायचा आहे. आता हे आपण कट करून घेऊ. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा पूर्ण Prince cut blouse जो आहे तो कट केलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरला असेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.